हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी इन्स्टंट pizza दाखवणार आहे, तोही तंदुरी आणि बिना ओव्हनमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. मी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कां ब्रोकली, पनीर आणि दोन चमचे दही इतकं सामान घेतलं आहे. तर दह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे. हा तंदुरी pizza बनवतोय म्हणून दही घेतलं आहे. असा pizza तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. त्यानंतर ऑरेगॅनो सगळं एकत्रितपणे मिक्स करून घेते मी. छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा तंदुरी pizza खूप इन्स्टंट आणि खूप टेस्टी बनतो. अगदी बाहेर खूप महाग मिळतो. आपण घरी अर्धा तासात हा pizza रेडी करू शकतो. आता त्यामध्ये मी पनीरची क्यूब टाकणार आहे. तुम्ही यातली एखादी भाजी नसेल आवडत तर स्किप देखील करू शकतात. माझ्याकडे ब्रोकली होती म्हणून ब्रोकली टाकली. तुम्ही इथे कॉर्न देखील वापरू शकतात. आता सगळे एकत्रितपणे दह्यामध्ये आपण छान मिक्स करून घेऊया. कुठेही जास्तीचं सामान वापरलं नाही. इन्स्टंट होतो हा pizza, टेस्ट अप्रतिम होते. मस्ट ट्राय रेसिपी नक्की करून बघा. आता एक कढई घेऊया. कढईमध्ये आपण एक चमचा बटर टाकायचा आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण बटरने छान फ्लेवर होतो. बटर गरम झालं की आपण त्यामध्ये ह्या मिक्स केलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला हाय फ्लेमवर छान परतून घ्यायच्या आहेत. फक्त अगदी दोन मिनिटाच्या वरती परतायच्या नाहीत. या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत. या छान परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये सॉस टाकूया. मी मेयोनीज घेतली आहे, तुमच्याकडे नसल्यास स्किप करू शकतात. मी एक चमचा मेयोनीज, एक चमचा टोमॅटो केचप आणि एक अर्धा चमचा रेड चिली सॉस वापरणार आहे. एखादा सॉस तुम्ही स्किप देखील करू शकतात. येथे तुम्ही pizza सॉस वापरला तरी चालेल. छान मिक्स केल्यानंतर आपण pizza बेस रेडी करूया. हे गार होते तोपर्यंत गॅस इथे मी बंद केला आहे बघा. हे छान एकत्रित मिक्स करून घेऊया. आता आपण चीज घेऊया. चीज मी इथे मोठे घेतले त्यामुळे मी किसून घेणार आहे. तुम्ही डायस चीज देखील वापरू शकतात, मोझरेला चीज वापरू शकता, चेडा चीज वापरू शकता, प्रोसेस चीज वापरू शकता. तुमच्याकडे जे चीज अवेलेबल असेल ते टाकू शकतात. मी इथे किसणीला पहिले तेल लावून घेतलं, त्याने जेणेकरून तेल तेलामुळे की चीज आपलं चिटकत नाही. छान किसून घेतले बघा मी स्लाइस. याऐवजी तुम्ही डायस चीज देखील छान ऑप्शन आहे पिझ्झासाठी, तो देखील वापरू शकतात. आणि आता इथे रेडीमेड pizza घेतलेत मी, बे रेडीमेड pizza बेस घेतलेत. इन्स्टंट pizza दाखवते म्हणून. आता pizza बेसला आपण छान बटर लावून घेऊया. एका साईडला, ज्या साईडने भाजायचे त्या साईडला बटर लावलं आहे मी आणि वरून पुन्हा थोडं बटर लावलं. ज्या डिशमध्ये आपल्याला भाजायचं ती डिश घ्यायची आपल्याला. माझ्याकडे pizza डिश होती.
तुम्ही इथे स्टीलची डिश देखील वापरू शकतात. तर बेसला आपण एक चमचा टोमॅटो केचप, अगदी थोडे मेयोनीज आणि रेड चिली सॉस एकत्रितपणे लावून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे आपण सारणामध्ये देखील वापरलं आहे हे सगळे चीज टॉपिंगसाठी. बेसला सगळं लावल्यानंतर आपण इथे गरम मसाला थोडा लावणार आहोत. गरम मसाल्याने टेस्ट छान होते. अगदी स्प्रिंकल करायचा आहे गरम मसाला आपल्याला आणि त्यावर आपल्याला किसलेला चीजचा थोडा थर द्यायचा आहे. चीज टाकल्यानंतर आपण तिथे टॉपिंग टाकूया आपण बनवलेलं मिक्स भाज्यांचं. हे टाकल्यानंतर आपण पुन्हा तिथे त्याच्यावर चीज लावणार आहोत. अशा प्रकारे पिझ्झा केला, सेम बाहेर मिळतो त्या त्यापेक्षाही छान चवीचा होतो. Domino's पिझ्झापेक्षा छान टेस्ट येते या पिझ्झाला, नक्की ट्राय करा. सहज सोपा घरच्या पद्धतीत दाखवला आहे तुम्हाला मी. अर्ध्या तासामध्ये छान आपण पिझ्झा तयार करू शकतो. आता वरून किसलेलं चीज टाकायचे पुन्हा आणि बेक करायला ठेवूया आपण. मी तवा ठेवला आहे गॅसवर, आपण विदाऊट ओव्हन करतोय. मी वरून थोडा गरम मसाला पुन्हा वापरणार आहे टॉपिंगवरती. गरम मसाल्याने छान टेस्ट होते. आता गॅसवर तवा ठेवला आहे मी, तो तापून घेतला. त्यानंतर डिश ठेवली आणि लो फ्लेम केलं. लो, लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला पंधरा मिनिटे हा पिझ्झा बेक करायचा आहे. पंधरा मिनिटांनी डायरेक्टली बघायचं आहे आपल्याला. छान चीज मेल्ट झालं बघा. आले ना मंडळी तोंडाला पाणी? मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन रेसिपी बघा माझ्या चॅनलवरती. आता दोन्ही डिश मी माझ्या भाजून झाल्या आहेत, पिझ्झा बेक झाला आहे बघा. मी विदाऊट ओव्हन तुम्हाला पिझ्झा दाखवते. आता वरून मी ब्लॅक पेपर पावडर स्प्रिंकल करणार आणि गरम मसाला. तुमच्याकडे नसल्यास तुम्ही गरम मसाला देखील स्प्रिंकल करू शकतात. किती छान पिझ्झा झाला तुम्हाला दाखवते मी बघा. कोणी ओळखूही शकणार नाही आपण विदाऊट ओव्हन हा इतका छान यम्मी पिझ्झा बनवला आहे घरच्या घरी, तोही तंदूर पिझ्झा. आता पिझ्झाचे छान क्यूब्स करून घ्यायचे आपल्याला, काप करून घ्यायचे पिझ्झा कटरने. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकतात. तुम्हाला मी एक खोलून दाखवते पीस. खूप छान झाला तर मंडळी हा पिझ्झा, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.